मुस्लिम बहुल प्रभाग क्रमांक चौदा मधील लढत MIM आणि तीन काँग्रेसच्या दृष्टीने प्रतिष्ठेची आहे. स्थानिक नेत्यांना आपल्या राजकारणात मदत मिळविण्याची किती धमक आहे हे दाखवावे लागेल. त्याआधी आपण आपल्या हक्काच्या लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. मागील निवडणुकीत प्रभाग क्रमांक चौदा मधून MIM चे रियाज खरादी, शहाजिदा बानो शेख, वाहिदा बानो शेख आणि काँग्रेसचे रफिक हत्तुरे असे सदस्य निवडून आले होते. काही महिन्यांनी रफिक यांचे निधन झाले. त्यानंतरच्या पोटनिवडणुकीत त्यांचे बंधू तौफिक हत्तुरे हे निवडून आले. तर MIM चे शहराध्यक्ष फारुख शाब्दि यांच्या दृष्टीनं हा प्रभाग प्रतिष्ठेचा आहे. MIM कडून शाब्दि यांचे बंधू मुस्तफा शाब्दि यांचे नाव चर्चेत आहे. तर विधानसभा निवडणुकीत शाब्दींनी काँग्रेस सोडून MIM मध्ये आलेल्या नेत्यांना उमेदवारीचा शब्द दिलाय. माजी गटनेता रियाज खरादी यांचीही सर्वत्र मोर्चे बांधणी सुरू आहे. तर काँग्रेसचे शोएब महागामी, रियाज होंडेकरी, नसीमा खलिफा, जुबेर कुरेशी यांच्या माध्यमातून प्रभागात कार्यक्रम सुरू आहे. अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, युवक अध्यक्ष नजीब शेख यांच्याकडून बैठकांचा जोर सुरू आहे. दरम्यान यावेळेसच्या स्थानिक निवडणुकींमध्ये सर्वाधिक लक्ष लागून असलेल्या या प्रभागातून कोणत्या उमेदवाराला कोणत्या पक्षाकडून तिकीट मिळते याची उत्सुकता लागलेली आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक चौदा मधून नाईकवाडी कंपनी, अड्डेवाले कंपनी, बडेपीर कंपनी तसेच सालार कंपनी येथून अनेक मंडळी इच्छुक आहेत. तर मोहसिन मैंदर्गीकर, अशफाक बागवान, बाबा अड्डेवाले, मुबीन बडेपीर, नसीमा कुरेशी यांसह अनेक मंडळी प्रभाग क्रमांक चौदा मधून इच्छुक आहेत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी.